हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. कशी दिसते ते सर्वप्रथम सांगा बरं. आपण ह्या नवरात्राच्या निमित्ताने एक सिरीज केली, ती म्हणजे वेगवेगळ्या प्रांतातल्या साड्या, त्या दिवशीचं देवीचं म्हणजे नवदुर्गेचं रूप आणि त्या दिवशीचा रंग, त्या त्या माळेचा रंग आणि एक एक माळ आपण एकेका स्त्री शक्तीला समर्पित केली. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूयात. आजचा रंग तुम्ही बघता आहात, असा छानपैकी गुलाबी रंग आहे. आजचं देवीचं रूप आहे मा सिद्धिदात्री आणि आजची साडी मी नेसलेली आहे ती म्हणजे महाराष्ट्राची आन बान शान असलेली पैठणी साडी. चला तर मग बोलूयात या सगळ्या विषयांवरती. गुलाबी रंग, गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीचा अतिशय आवडता असा रंग आहे. गुलाबी रंग हा मुळातच स्त्रियांशी जोडला गेलेला, स्त्री शक्तीशी जोडला गेलेला असा हा रंग आहे. गुलाबी रंग हे ज्याच्यावरून आलं तो गुलाब, असा छानपैकी लाल आणि पांढऱ्या रंगाचं छटा असणारा जो रंग आहे त्याला गुलाबी रंग असं म्हणतात. त्यामुळे गुलाबी रंगामध्ये लाल आणि पांढऱ्या रंगाचं असं मिश्रण असतं. जेवढा लाल रंग जास्त आणि पांढरा रंग कमी, तेवढं ते मिश्रण हे जास्तीत जास्त हॉट पिंक म्हणजे राणी गुलाबी किंवा पिंक काय म्हणतात त्याला, फुशिया या रंगाकडे जातं. तर असा हा गुलाबी रंग हा स्त्रियांशी अतिशय जोडला गेलेला आहे. लहान मुलींपासून तर अगदी वयस्कर बायकांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा रंग हा गुलाबी रंग असतो, कारण त्याच्यामध्ये लाल आणि पांढऱ्या रंगाचं असं मिश्रण असतं आणि तो रंग हा उबदारपणा हे दर्शवतो. गुलाबी रंगाचं वैशिष्ट्य आहे तो म्हणजे तो उबदारपणा रंगवतो, म्हणजे दाखवतो. गुलाबी रंग हा सकारात्मक असा रंग आहे. गुलाबी रंग हा आपुलकीचा, प्रेमाचा, जिव्हाळ्याचा असा हा रंग आहे. या रंगामध्ये केअरिंग असं दर्शवलं जातं. ह्या रंगाची जी खासियत आहे ती म्हणजे डोळ्याला शांत करणारा असा हा रंग आहे. तर असा हा गुलाबी रंग बऱ्याच जणींना आवडत असतो आणि गुलाबी रंगाचे आपल्याला वेगवेगळे प्रतीक हे दिसत असतात. ते म्हणजे सकाळी सूर्य उगवला की एक गुलाबी रंगाची अशी हलकीशी गुलाबी रंगाची अशी छटा निर्माण होते आणि मावळतीला सुद्धा सूर्यकिरणांची अशी एक हलकीशी गुलाबी रंगाची सूर्याची अशी छटा निर्माण होते. त्यामुळे गुलाबी रंग हा खूप सुंदर दिसतो. हा असा तेजस्वी रंग आहे, पण त्याबरोबर तो डोळ्यांना शांत करणारा आहे. गुलाबी रंगाकडे पाहून डोळे तुमचे दुखत नाहीत किंवा डोळ्यांना त्रास होत नाही. त्यामुळे तो अतिशय शांत रंग आहे, तो सकारात्मक रंग आहे. त्या रंगातनं ऊब, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा याचं दर्शन होत असतं. कारण हा रंग हा मातृत्वाचा रंग आहे. त्यामुळे आईचा, मुलीचा असा सगळ्यांचाच आवडता रंग, आजीचा, नातीचा, सगळ्यांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी रंग असतो. या रंगाची खासियत म्हणजे हा पूर्ण सगळ्या इंडियन स्किन टोनला शोभणारा असा रंग आहे. कोणी रंगाने सावळी असो, उजळ असो, अगदी लख्ख गोरी असो किंवा अगदी व्यवस्थित अशी छान डस्की अशी असो, सगळ्यांनाच गुलाबी रंग हा शोभतो. कारण गुलाबी रंग हा स्त्रीच्या एक इनर शक्तीशी, आत्मशक्तीशी जोडला गेलेला असा रंग आहे. म्हणून गुलाबी रंग हा खूप छान दिसतो. याला इंग्लिशमध्ये पिंक असं म्हणतात. पिंक म्हणजे गुलाबी रंगाच्याही वेगवेगळ्या छटा असतात. त्याच्यामध्ये baby pink, hot pink, fuchsia असे वेगवेगळे रंग येतात. मराठीमध्ये त्याला राणी रंग म्हणतो आपण किंवा फिकट गुलाबी असं म्हणतो. तर अशा वेगवेगळ्या छटा या गुलाबी रंगाच्या येत असतात. त्यामुळे बऱ्याच जणींचा हा आवडता रंग असतो. अर्थातच गुलाबाचा रंग म्हणजे लाल जरी असला तरी गुलाबाचा रंग हा गुलाबी असतो. गुलाबी गुलाब, देशी गुलाब जे असतात ना, तर त्याचा रंग हा गुलाबी असतो. बीट जेव्हा तुम्ही कोशिंबीर बीटाची करतात दही मिश्रित, तेव्हा ती गुलाबी दिसते. अजून स्तनांचा जो कॅन्सर असतो ना, तर त्याचं जे लोगो आहे तो गुलाबी रंगाचा आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला गुलाबी रंग दिसत असतात. एक गुलाबी गँग, गुलाबो गँग म्हणून एक हे होती, कम्युनिटी होती आणि त्या स्त्रियांच्या हक्कांबद्दल लढायच्या. तर असा हा गुलाबी रंग जो आहे तो स्त्रियांच्या अशा शक्तीशी जोडला गेलेला आहे, कारण त्याचं रूप जे आहे ते सकारात्मक आहे. चला तर मग आज आपण ह्या सगळ्या गोष्टींवरती जेव्हा बोलतो आहोत, ह्या रंगाबद्दल बोलतो आहोत, तेव्हा बोलूयात महाराष्ट्राची आणबान शान असलेली पैठणी साडी. तर मी नेसलेली जी आहे ना, ही पैठणी साडी आहे. पैठणी साडी हे महावस्त्र म्हणून याला मानलं जातं, याला राजवस्त्र म्हणूनही मानलं जातं. महाराष्ट्राची पैठणी साडी ही पूर्ण जगभरामध्ये असा दिमाखदार आपला डंका मिरवते आहे. पैठणीच्या झुळझुळीतपणाला खूपच सुंदर अशी सोनेरी किनार आहे. तर अशी ही पैठणी साडी, पैठणी साडीचा इतिहास हा जवळपास 2000 वर्ष जुना असा आहे. पैठणी या नावातच पैठण येतं. तर सातवाहन ह्या साम्राज्याच्या वेळेला पैठणी साडीचा उगम झाला. सातवाहन साम्राज्याच्या वेळेला हे जे पैठण शहर होतं, ह्या शहराचं मूळ नाव आहे प्रतिष्ठान. तर प्रतिष्ठान या शहरावरनं त्याचा अपभ्रंश होऊन आणि पैठणी हे नाव पुढे नावारूपाला आलं. तर तेव्हापासून ह्या पैठणी साड्यांचा इतिहास आहे आणि या साड्या ह्या विणल्या जातात कुशल विणकरांकडनं, कारागिरांपासून. पूर्णपणे हातमागावरती विणलेल्या ह्या साड्या असायच्या. तर अशा ह्या पैठणी साड्या ह्या काठ, पदर आणि त्यातले बुट्टे ह्याच्यामुळे याची खासियत असायची. अगदी रोमन साम्राज्यापर्यंत ह्या साड्या ह्या निर्यात व्हायच्या, याचा व्यापार चालायचा. बऱ्याच काही वर्षांपर्यंत हे पैठणला जे हे व्हायचं, म्हणजे पैठणी साड्या ज्या विणल्या जायच्या, तर इथे रेशीम मिळायचं नाही बऱ्यापैकी. तर चीनहून मधल्या काळामध्ये रेशीम येत होतं. पण ही जी पैठणी साडी आहे ना, ही 17व्या शतकामध्ये पैठणहून काही कारागीर येवल्याला स्थलांतरित झाले, म्हणजे पेशव्यांनी त्यांचं पुनर्वसन केलं. सगळ्या मुघल साम्राज्याच्या आक्रमणाच्या काळामध्ये, मुघल आक्रमणाच्या काळामध्ये पेशव्यांनी पैठणहून येवल्याला या कारागिरांचं पुनर्वसन केलं आणि म्हणून मग 17व्या शतकापासून येवल्यामध्ये पैठणी साड्या ह्या विणल्या जायला लागल्या. त्यामुळे येवला आणि पैठण या दोन्ही ठिकाणी पैठणी साड्या विणल्या जातात. कारागिरांचं मूळ हे प्रतिष्ठान म्हणजे पैठणच आहे. तर अशा ह्या पैठणी साड्या ज्या आहेत ना, त्या बऱ्याच वर्षांपासून म्हणजे पिढी दर पिढी लोक आपल्या मुलांना शिकवत राहतात ती कला आणि अशा पद्धतीने ही लेगसी आपल्या मुलांपर्यंत ते पोहोचवत राहतात. तर अशी ही वर्षानुवर्ष चालत आलेली अशी पैठणी साडी आहे. हजारो वर्षांचा त्याला इतिहास आहे. आणि पैठणी साडी म्हटलं की अगदी डोळे असे मुलींचे चमकतात, कारण त्याच्या मागचं रिझनच असं असतं की पैठणीला जी काही शान आहे, पैठणीचा जो काही ऑरा आहे, तो बाकी कुठल्याच साड्यांनी येत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्याच मुलींच्या मनाशी जोडली गेलेली अशी ही पैठणी साडी आहे. मध्ये होम मिनिस्टरचा शो असायचा ना, पैठणीचा खेळ नवा म्हणून आदेश भाऊजी यायचे पहा पैठणी घेऊन दारोदारी. तर अशी ही पैठणी साडी, याची भुरळ ही लहान मुलींपासून तर अगदी आजीपर्यंत सगळ्यांना पैठणी साडीची भुरळ असते. तर पैठणी साडी ही खूप सुंदर दिसते लग्न कार्यांमध्ये, समारंभांमध्ये अतिशय राजस अशी ही साडी दिसते. ही नेसली की तुम्हाला फार काही खूप हे करण्याची गरज नसते, कारण त्या साडीच्या झळाळण्यानेच तुमच्या बद्दल म्हणजे तुमच्या ह्याच्यावरती एक छान रिफ्लेक्शन तयार होतं. तुम्ही बघता आहात चेहऱ्यावरती आणि एक आनंद होतो आणि एक अभिमानाची गोष्ट वाटते की आपली पैठणी साडी ही अशी मिरवण्याची गोष्ट असते. मी म्हणून म्हटलं ना की आता पूर्ण भारतभरातल्या वेगवेगळ्या प्रांतातल्या साड्या दाखवल्या, तर अशा वेळेला आपल्या होम ग्राउंडवरती खेळायला मजा येते ना, तर होम ग्राउंडची पैठणी साडी ही मी मुद्दाम खास राखीव ठेवली होती ती आजच्या दिवसासाठी. तर अशी ही पैठणी साडी मला खूप आवडते. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पैठण्या साड्या आहेत आणि त्या प्रत्येक साडीची एक एक आठवण आहे. लग्नातली पिवळी साडी आहे जी आईदादांनी दिलेली होती, मग आईने मला एक दिलेली आहे, मग माझ्या सासू सासऱ्यांनी दिराच्या लग्नामध्ये मला एक घेतलेली आहे. आणि ही जी आहे अजून एक आहे ती म्हणजे मला गोपाल प्रणोतीने त्यांच्या मुलाच्या म्हणजे माझ्या भाच्याच्या मुंजीमध्ये मला घेतलेली आहे. आणि ही जी आहे ही अद्वैतने मला त्याच्या प्रमोशनची घेतलेली साडी आहे. त्यामुळे या साडीची पण एक खास हे आहे, कारण या साडीच्या मागे एक भावना आहे आणि ती जी त्याची प्रगती झालेली आहे अद्वैतची आणि त्याबद्दल त्याने मला हे जे केलेला माझा कौतुक आहे, सन्मान आहे, त्यामुळे ही साडी माझ्यासाठी खूप खास आहे. तर अशी ही पैठणी साडी तुम्ही बघता आहात किती छान दिसतोय पहा हा कलर, मला खूप आवडते. तर हा पैठणीचा इतिहास मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. प्रतिष्ठान हे पैठण या नावानेच प्रसिद्ध होतं आणि तेव्हापासून पैठणी साडी आली. आणि आजचं देवीचं रूप आहे सिद्धिदात्री. त्याआधी आजची माळ, आजची माळ मी कोणाला समर्पित करणार आहे? आजची माळ मी कोहम म्हणजे मला स्वतःला समर्पित करणार आहे. कार्येषु मंत्री, करणेषु दासी, भोज्येषु माता, शयनेषु रंभा अशी मी स्वतः, मी जी आहे त्या माझ्या आतल्या स्त्री शक्तीला ही माळ समर्पित करते आहे. आणि हा व्हिडिओ ज्या कोणी बघत असतील त्या सगळ्या तमाम स्त्री शक्तीला, ज्या कोणी स्त्रिया बघत असतील त्या सगळ्यांना समर्पित ही माळ आहे. म्हणूनच ही माळ मी मला स्वतःला समर्पित करते आहे, कारण मी आहे तर सगळं काही आहे. तर सगळ्यांनी आपली स्वतःची काळजी घ्या, फिजिकल मेंटल दोन्ही प्रकारची हेल्थ सांभाळा, हे सांगण्याचा उद्देश आहे. आणि म्हणून ही माळ मी स्वतःला समर्पित करते आहे. यालाच तुम्ही सेल्फ लव्ह असंही म्हणू शकतात, कारण आपण आहोत तर सगळं काही आहे. ही दुनिया अशी छान गुलाबी आहे, रंगीत आहे, ती केवळ केवळ आपल्यामुळे, हो की नाही? तर आजचा देवीचा मंत्र, या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद मनापासून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला ही साडी पाहून खरंच खूप आनंद होणार आहे. धन्यवाद. minal adwait. आज मी नेसलेले आहे महाराष्ट्राचं राजवस्त्र, महावस्त्र म्हणजे पैठणी साडी, गुलाबी. तुम्हाला सगळ्यांना गुलाबी दिवसाच्या, गुलाबाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग साडीचा पूर्ण लुक पाहूयात. तर हे असे मोर आहेत पहा, कुंडी मोर असं म्हणतात ह्या डिझाईनला. आणि काहीतरी 11 मोर, 21 मोर असं ते सगळं हे असतो त्याचा पूर्ण भरजरी असा पदर आहे, कुंडी आणि मोर असे डिझाईन आहे. हे पहा, है ना, दिसतंय ना? आणि त्याला मोराचेच बुट्टे आहेत.
मोराचेच बुट्टे आहेत आणि काठ जो आहे तर हा काठ, हे पहा, ही पूर्ण हँडलूमची साडी आहे, त्यामुळे मागून आणि पुढून दोन्हीकडनं विणलेली सारखीच दिसते, है ना. त्यात उलटी सुलटी सारखीच दिसते ती. आणि काठ जे आहेत ते नारळी काठ आहेत. आणि साडी ही गुलाबी गुलबक्षी असा जो रंग असतो ना, तर त्याला हिरवे नारळी काठ आहे. गुलबक्षी अशी ही साडी आहे. त्याच्यावरती मॅचिंग टिकली, चंद्रकोर, मराठमोळा साज, नथ, नथीचा नखरा, कानात झुबे, गळ्यामध्ये ठुशी, ही मला आईने दिलेली आहे लग्नात, हे पण मिळालेलंच आहे. आणि माळ, मोहनमाळ, मंगळसूत्र, शिंदेशाही तोडे, हिरवा आणि लाल चुडा आणि असा हा सगळा पूर्ण लुक बघून घ्या कसा दिसतोय सांगा. तुमच्यापैकी किती जणींचा गुलाबी हा आवडता रंग आहे ते पण कॉमेंट करून सांगा. तुमच्यापैकी किती जणींना पैठणी आवडते, कारण पैठणी हे महाराष्ट्राचं राजवस्त्र आहे. ही राजेशाही अशी पैठणी आहे. तर minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.